रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, आपण सकाळी सात वाजता आपल्या परिक्रमेतल्या एकशे एकव्या दिवसाच्या पडावाला सुरुवात करतोय. रात्री आपण या ठिकाणी हनुमान मंदिर आहे पाठीमागे, या हनुमान मंदिरामध्ये विश्रांतीसाठी होतो निगरी या गावातल्या. अशा प्रकारची या ठिकाणी व्यवस्था होती विश्रांतीसाठीची. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर समोरच जो जबलपूर हायवे आहे त्या जबलपूर हायवेने आपल्याला उजव्या बाजूला सरळ सरळ मार्गस्थ व्हायचंय तिलवाडा या घाटाच्या दिशेने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. काल संध्याकाळी आपण या हनुमान मंदिरामध्ये तिथे जे पुजारी होते त्यांची परवानगी घेऊन संध्याकाळच्या विश्रांतीसाठी थांबलो. त्यांनी आपल्याला विश्रांतीसाठी आसन लावायला सांगितलं आणि ते म्हणाले की संध्याकाळी सात साडेसात वाजता या ठिकाणी समोर एक तानिया इंडस्ट्री म्हणून कंपनी आहे, त्या कंपनीतून तुमच्यासाठी भोजन प्रसादी या ठिकाणी एक मनुष्य घेऊन येईल म्हणून. पण तसं काही झालं नाही, भोजन प्रसादी काही कोणी घेऊन आलं नाही. पण आपण मैयावरती सर्व काही सोडून दिलं होतं. भोजन प्रसादी आली तर ठीक, नाही आली तरी ठीक, पण मैयाची कृपा आहे, मैया कधी कोणाला उपाशी ठेवत नाही. मैयाने काल चार व्यक्ती पाठवले. ते चार व्यक्ती या ठिकाणच्या पन्नास किलोमीटर अंतरावरती स्थित असणारं एक पौंडी म्हणून गाव आहे, त्या गावातून आले होते. आणि हे तिलवाडा जे घाट आहे, आता आपण जिथं मार्गस्थ होतोय, तर त्या तिलवाडा घाटापासून ते परिक्रमा चालू करणार आहेत. आजची गाडीवरती परिक्रमा करणार आहेत ते. तर त्यांनी घरून भोजन प्रसादी आणली होती आणि ती भोजन प्रसादी या ठिकाणी आपल्याला प्राप्त झाली. त्यांच्याबरोबर त्यांच्या घरातली भोजन प्रसादी आपण स्वीकारली आणि रात्रीची विश्रांती घेऊन आता परिक्रमेमध्ये पुढे मार्गस्थ आहोत. अशा प्रकारे मैयाची लीला वेगवेगळी आहे. कोणत्या पद्धतीने कशा प्रकारे तुम्हाला मैया काळजी घेताना भेटेल ते तुम्ही विचार सुद्धा करू शकणार नाही. काल रात्री आपल्याला वाटलं होतं की आपल्याला काहीच मिळणार नाही, पण मैयावरती एक विश्वास होता, त्या विश्वासाने आपल्याला भोजन प्रसादी प्राप्त झाली. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा हा मोठा कॅनॉल लागलेला आहे. बर्गी धरणातला हा डावा कालवा आहे. या डाव्या कालवाने पाणी पुढे मार्गस्थ होत आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण जबलपूर हायवेने तिलवाडा घाटाच्या दिशेने मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आपला रस्ता पार करून घेऊयात या ठिकाणावरून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मार्ग पार करून आल्यानंतर या ठिकाणी पाठीमागे एक चहाचं हॉटेल आहे. त्या ठिकाणी एका सद्गृहस्थांनी आपल्याला चाय प्रसादी आणि बालभोग याचं निमंत्रण दिलं. ते स्वीकारून आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हनुमान मंदिरापासून साधारण दोन किलोमीटर आपण सरळ सरळ या जबलपूर हायवेने मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी टोल नाका लागलेला आहे. या टोल नाक्यालाही पार करून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
हा रस्ता आपल्याला तिलवाडा घाटापर्यंत कुठेच सोडायचा नाहीये. सरळ सरळ आपल्याला हा जबलपूर हायवे तिलवाडा घाटापर्यंत नेऊन सोडणार आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हनुमान मंदिरापासून साधारण पाच किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावरती या ठिकाणी पाठीमागे एक हॉटेल आहे, तिथून आपल्याला चाय प्रसाद यांनी बालभोगसाठी निमंत्रण आलं होतं, ते स्वीकारून आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या सरळ सरळ मार्गाने आपण हनुमान मंदिरापासून साधारण अकरा किलोमीटर मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी एक बोर्ड लागलाय बघा, जबलपूर पंधरा किलोमीटर आणि चरगावा तीस किलोमीटर. हा जो चरगावा फाटा जो आहे त्या फाट्यापर्यंत आपल्याला फक्त जायचं आहे. त्याच्यानंतर हा जबलपूर हायवे आपल्याला सोडून द्यायचा आहे, कारण याच्या पुढे आपण जर गेलो तर आपण नर्मदा मैयाच्या वरून पलीकडच्या उत्तर तटाला जाऊ, त्याच्यामुळे तिथपर्यंतच आपल्याला मार्गस्थ व्हायचं आहे. त्या चौकात गेल्यावर मी पुढचा मार्ग सांगतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आता या चरगावा फाट्यापर्यंत आलोय. या चौकातून आता हा सरळ रस्ता जबलपूरला जातो. नर्मदा मैयाच्या प्रवाहाच्या वरून हा रस्ता जातो, त्याच्यामुळे आपल्याला आता या रस्त्याने जायचं नाहीये. आपल्याला जो पेट्रोल पंप दिसतोय पलीकडे, त्या पेट्रोल पंप शेजारून हा रस्ता आपल्याला आता पार करून घ्यायचा आहे. पलीकडल्या साईडला उजव्या बाजूला जायचंय. हा समोर जो पेट्रोल पंप दिसतोय त्या पेट्रोल पंपाच्या शेजारून मार्ग आहे तिलवाडा घाटाकडे उतरण्यासाठी. रस्ता पार करून आलोय आपण आता. आता या पेट्रोल पंपापासून थोडंसं पुढे गेलं की आपल्याला उजवीकडे एक मार्ग असेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पेट्रोल पंपाच्या थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी मा नर्मदा विष्णू फॅमिली ढाबा आहे, त्याच्या शेजारून या ठिकाणी उजव्या बाजूला जाण्यासाठी एक मार्ग आहे. या मार्गाने आपल्याला आता या ठिकाणी तिलवाडा घाटावरती जायचंय. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. आता आपण नर्मदा मैयाच्या किनारी पोहोचणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मोठ्या अशा वडाच्या झाडाखाली या ठिकाणी शनिदेव विराजित आहेत. आपण त्यांचं दर्शन घेऊयात आणि पुढे मार्गस्थ होऊयात. शनी महाराजांची ही प्रतिमा आहे. ओम शं शनेश्वराय नमः. ओम शं शनेश्वराय नमः. ओम शं शनेश्वराय नमः. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी उजवीकडे जर आपण बघितलं तर या ठिकाणी मार्कंडेय धाम आहे. त्या ठिकाणी आश्रम स्थित आहे. आपण आश्रमाकडे न जाता नर्मदा मैयाच्या किनाऱ्याकडे मार्गस्थ होऊयात या डाव्या बाजूने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. खाली अजून एक सिमेंटचा मार्ग आलेला दिसतोय, म्हणजे त्याच्या पुढूनही एक आतमध्ये येण्यासाठीचा मार्ग होता असं वाटतंय. आपण त्याच्या अलीकडच्या मार्गाने आतमध्ये वळालो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण जबलपूर या ठिकाणी स्थित असणाऱ्या तिलवाडा घाटापर्यंत पोहोचलो आणि या ठिकाणाहून आपण नर्मदा मैयाचं दर्शन घेऊया.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. पलीकडे हा तिलवाडा घाट आहे आणि अलीकडचाही तिलवाडा घाट आहे. नर्मदा मैयाच्या उत्तर आणि दक्षिण दोन्ही तटावरती हा घाट स्थित आहे. या ठिकाणाहून आपण नर्मदा मैयाचं दर्शन घेऊयात. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या तिलवाडा घाटावर पोहोचून आपण नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन थोडा वेळ साधना करून आता या ठिकाणाहून किनाऱ्या किनाऱ्याने मार्गस्थ होत आहोत. पूर्ण किनारा मार्ग नाहीये, पण जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत आपण जाऊयात किनाऱ्या किनाऱ्याने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या तिलवाडा घाटावरती या ठिकाणी यात्रा चालू होती त्यावेळेस पोहोचलो होतो आणि तिथून किनाऱ्या किनाऱ्याने पुढे मार्गस्थ झालो होतो. तसंच आता आपल्याला या ठिकाणाहून जेवढा किनारा मार्ग लाभेल त्या किनारा मार्गाने आपण पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. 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 अशा प्रकारे आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने पुढे मार्गस्थ आहोत. हा किनारा थोड्या वेळासाठीच लाभणार आहे, त्याच्यानंतर आपल्याला हा किनारा मार्ग सोडावा लागेल असं वाटतंय. या ठिकाणाहून सुद्धा वरती जाण्यासाठी घाट आहे, पण इथून न जाता आपण थोडंसं पुढे जाण्याचा प्रयत्न करूयात. जिथपर्यंत हा पगदंडी मार्ग आहे त्या पगदंडी मार्गाने पुढे जाऊयात आणि ज्या ठिकाणी हा मार्ग संपेल तिथून आपण वरती मुख्य रस्त्याला मार्गस्थ होऊया. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडं पुढे आल्यानंतर बघा या ठिकाणी आता थोडासा अवघड मार्ग आहे. या ठिकाणाहून एक नाला चालू आहे आणि सगळं पाणी ओलं आहे त्या ठिकाणी. इथून आपल्याला पलीकडे जायचं आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या झाडामुळे आपल्याला येता आलं, त्या झाडाला धरून धरून आपण आलो आणि आता पुढे या पगदंडीने मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तिलवाडा घाटापासून साधारण एक किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा किनारा मार्ग पूर्ण बंद केलेला आहे आणि आपल्याला या किनारा मार्गाच्या शेजारून एक कच्चा मार्ग काढलाय, तिथून वरती जाण्यासाठी सांगितलंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. वरती आल्यानंतर आपल्याला एक वस्ती लागलेली आहे. आता या वस्तीपाशी पुढे आल्यानंतर डाव्या बाजूला एक मार्ग चाललाय, त्यांनी न जाता आपल्याला सरळ सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. पुढे आल्यानंतर सुद्धा पुन्हा दोन रस्ते लागलेत, त्यातले आपल्याला सरळ रस्त्याने रामकृष्ण हरी नर्मदे हर. सरळ सरळ पुढे आल्यानंतर पुन्हा एक आडवा रस्ता लागलेला आहे, त्यांनी आपल्याला आता डावीकडे मार्गस्थ व्हायचं आहे आणि डावीकडून सरळ सरळ पुढे जायचं आहे. अशा प्रकारचा हा सरळ सरळ मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सरळ सरळ पुढे आल्यानंतर एक चौक लागलेला आहे, या चौकातून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचं आहे.
या मार्गाने पुढे आल्यानंतर पुन्हा तीन रस्ते दिसतात आहे बघा. हा एक मुख्य रस्ता सरळ चाललाय, मधला रस्ता आणि हा उजवीकडला रस्ता. तर आपल्याला उजव्या रस्त्याने सरळ सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या रस्त्याने सरळ सरळ आल्यानंतर पुन्हा एक आडवा रस्ता लागलाय, त्याने आपण उजव्या साईडला वळत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या वस्तीतून बाहेर पडलोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. वस्तीतून बाहेर पडल्यानंतर हा जो मार्ग दिसतो या मार्गाने आपल्याला सरळ सरळ मार्गस्थ व्हायचंय. डाव्या उजव्या बाजूला पगदंडी दिसते ना आपल्याला, पण त्यांनी न जाता हा जो मुख्य मार्ग आहे सरळ सरळ त्याने पुढे मार्गस्थ होत राहायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या मार्गाने पुढे मार्गस्थ आहोत आणि नर्मदा मैया बरोबर या झाडांच्या पलीकडून प्रवाहित आहे. आपण सरळ सरळ पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे. या ठिकाणी बघा आपल्याला नर्मदा मैयाचा प्रवाह बघायला भेटतोय. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पण किनाऱ्याने मार्ग नाहीये, त्याच्यामुळे आपण या किनाऱ्याच्या वरचा जो पगदंडी मार्ग आहे त्याने पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी गेट लागलेला आहे. या गेटमधून आपल्याला पलीकडल्या साईडला जायचं आणि पुन्हा गेट बंद करून घ्यायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गेले तीन दिवस आपण भरपूर जंगला जंगलातून मार्गस्थ झालो आणि त्या ठिकाणी बोरांचा खूप आस्वाद घेतला, कारण एवढी सुंदर सुंदर गोड गोड बोरं त्या ठिकाणी आपल्याला अनुभवायला भेटली की प्रत्येक प्रकारची बोरं आपण या ठिकाणी प्रसादी म्हणून घेतलेली आहेत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. या ठिकाणी नर्मदा मैयाचा किनारा आपल्याला दिसतोय. आपण पुढे जाऊन बघूया तिथून मार्ग आहे का. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी सांगण्यासाठी तर कोण नाहीये, पण खाली जाणारा एक पगदंडी मार्ग दिसतो, आपण त्याने पुढे मार्गस्थ होऊयात. शेत आहे म्हटल्यावर शेता शेताने कुठून तरी मार्ग असेलच. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाचा हा किनारा आहे आणि आपण या वरील शेतातून पगदंडीने पुढे मार्गस्थ आहोत. ही पगदंडी कुठपर्यंत आहे हेही आपल्याला माहीत नाही. बघूयात कशा प्रकारचा हा मार्ग आहे तो. या ठिकाणाहून पुन्हा खाली जाण्यासाठी एक पगदंडी दिसतीये, त्याने आपण पुढे जाऊयात. या ठिकाणी पुन्हा एक नाला आडवा आलेला आहे. आपण या नाल्यातून पलीकडे जाण्याचा प्रयत्न करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा नाला आहे पलीकडे जाण्यासाठी. या लाकडावरती एक पाय ठेवून पलीकडे त्या दगडावर एक पाय ठेवून आपल्याला पुढे जावं लागेल, पण पुढेही पगदंडी दिसत नाही. बघूयात या शेतात जाऊन आपण. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नाला पार करून तर आलोय आपण आणि आता या शेता शेतातून पुढे मार्गस्थ होत आहोत. जवळच आलेला आहे रामघाट.
नकाशानुसार तरी, फक्त आपण खालून आलोय आणि मुख्य मार्ग वरून होता असं वाटतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या गव्हाच्या शेताच्या कडेकडेने नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने आपण इथपर्यंत आलोय. या गव्हाच्या शेतातले जे शेतकरी होते त्यांनी आपल्याला इथून वरती जाण्यासाठी सांगितलेलं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा पगदंडी मार्ग आता आपल्याला वरती घेऊन जाईल, कारण पुढे अशी मोठी मोठी दगडं आहेत, त्याच्यामुळे तिथून जाण्यासाठी मार्ग नाहीये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. वरती आल्यानंतर हा जो मार्ग दिसलेला आहे आपल्याला, या मार्गाने आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा किनाऱ्या किनाऱ्याने मार्ग आहे, कारण किनाऱ्याचा मार्ग किती वेळ लागतो याचा आपल्याला अंदाज नाही, त्याच्यामुळे जेवढा वेळ लाभेल तेवढा आपण मार्गाचा आनंद घेत घेत पुढे परिक्रमेमध्ये मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण रामघाटाच्या परिसरात या ठिकाणी पोहोचलोय नर्मदा याच्या किनाऱ्या किनाऱ्याने. आता पुन्हा या ठिकाणाहून आपल्याला वरती जाण्यासाठी मार्ग दिसतोय, याने आपल्याला आता वरती मार्गस्थ व्हायचंय. या ठिकाणाहून आपण नर्मदा मैयाचं पुन्हा एकदा दर्शन घेऊयात. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आणि या वरच्या मार्गाने पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. वरती आल्यानंतर या ठिकाणी बघा, घाटावरती जाण्यासाठी सिमेंटचा मार्ग आहे आणि हा रामघाट आहे. रामकृष्ण हरी नर्मदे. सुंदर असं नर्मदा मैयाचं दर्शन आपल्याला या ठिकाणाहून होतंय. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या रामघाटपासून त्रिशूल भेद घाटापर्यंत जाण्यासाठी किनारा मार्ग आहे का, आपण जरा चौकशी करूयात या ठिकाणी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी जे सद्गृहस्थ आहेत त्यांनी आपल्याला सांगितलंय की किनाऱ्या किनाऱ्याने पुढे जाण्यासाठी मार्ग आहे. आपण सरळ पगदंडीने पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा किनाऱ्या किनाऱ्याने मार्ग आहे आता पुढे जाण्याचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तिलवाडा घाटापासून साधारण अडीच ते तीन किलोमीटर आपण किनाऱ्या किनाऱ्याने मार्गस्थ झाल्यानंतर रामघाट हे तीर्थ आलं होतं आणि आता रामघाटापासून आपण किनाऱ्या किनाऱ्यानेच पुढे मार्गस्थ आहोत. अशा प्रकारचा हा किनारा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या दगडांच्या पलीकडूनच नर्मदा मैया प्रवाहित आहे आणि आपण या पगदंडीने किनाऱ्या किनाऱ्याने पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी थोडंसं पुढे आल्यानंतर अजून एक नाला आलेला आहे. या नाल्याला पार करून जाण्यासाठी ग्रामस्थांनी या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. तिथून आपण पलीकडे मार्गस्थ होऊयात आणि पुढे नर्मदा मैयाचा हा प्रवाह आहे. रामकृष्ण हरी नर्मदे. आपण या नाल्यातून इथून मार्गस्थ होत आहोत.
पुढे आल्यानंतर हा पगदंडी आहे. या पगदंडी पगदंडीने आपल्याला त्रिशूलभेद तीर्थापर्यंत मार्गस्थ व्हायचे. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. या दगडांच्या कडेकडेने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता नर्मदा मैयाच्या पात्रातलं जल कमी झालेलं आहे म्हणून आपण या मार्गाने जाऊ शकतो, नाहीतर या मोठ्या मोठ्या दगडांवरून आपल्याला मार्गस्थ व्हावं लागतं. आणि काही ठिकाणी ही मोठी मोठी दगडं एवढी आहेत की नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने आपल्याला जावं लागतं. पण आता पाणी कमी आहे म्हणून या मार्गाने आपण पुढे सहज मार्गस्थ होऊ शकतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असं दृश्य आहे या ठिकाणी पाहण्यासाठी. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण अर्धा ते पाऊण किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आता वरती जाण्यासाठीचा मार्ग आहे. तिथून आपण वरती मार्गस्थ होऊयात. या ठिकाणी आपल्याला नर्मदा मैयाचं सुंदर असं जलपात्र दगडांनी सजलेलं दिसतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या पगदंडीने वरती मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी दोन मोठी मोठी चिंचेची झाडं दिसतात. त्या झाडांपाशीच त्रिशूलभेद तीर्थ आहे. आपण आता तिथपर्यंत मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण त्रिशूलभेद तीर्थापर्यंत पोहोचलोय. या ठिकाणी जाऊन आपण दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी त्रिशूलभेद तीर्थामध्ये स्थित असणाऱ्या शिवलिंगांचं दर्शन घेऊयात आपण नंदी महाराजांच्या परवानगीने. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी त्रिशूलभेद तीर्थाचं हे प्रमुख स्थान आहे. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी थोडा वेळ बसून आपण साधना करूयात आणि मग पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे त्रिशूलभेद या ठिकाणचं पवित्र असं शिवमंदिर आहे. आपण या ठिकाणाहून आता पुढे मार्गस्थ होत आहोत. हा जो मंदिराच्या डाव्या बाजूने पुढे जाणारा मार्ग आहे त्याने आपल्याला सरळ पुढे आश्रमाकडे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या ठिकाणी तुळजाभवानीचं मंदिर आहे, त्याचंही आपण दर्शन घेऊयात. सुंदर असं मंदिर आहे. खूप पॉझिटिव्ह एनर्जी या मंदिरामध्ये स्थित आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. असं म्हटलं जातं, हे जे त्रिशूलभेद शिव मंदिर आहे या मंदिराच्या खाली खरं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या कळसावरती या नवीन मंदिराची स्थापना केलेली आहे. पण या मंदिरामध्ये जी ऊर्जा आहे ती ऊर्जा खरंच अप्रतिम आणि प्रचंड अशी ऊर्जा आहे. या ठिकाणी आपण थोडा वेळ साधना करून या ठिकाणाहून पुढे मार्गस्थ होत आहोत.
या मंदिराच्या पाठीमागे एक मैया प्रवाहित आहे, ही भोगवती गंगा मैया आहे असं म्हटलं जातं. आणि मंदिराच्या आजूबाजूला पाच झाडं आहेत, ती पाच झाडं म्हणजे पाच पांडव आहेत असं या ठिकाणी मानलं गेलेलं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या सिमेंटच्या रस्त्याने पुढे सरळ सरळ मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मंदिरापासून साधारण दोनशे मीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मंदिर दिसतंय. हेच बहुतेक तुळजाभवानी मातेचं मंदिर असेल. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तुळजाभवानी माता मंदिरापर्यंत आपण आलोय. या ठिकाणी दर्शन घेऊयात. सुंदर अशी भवानी मातेची प्रतिमा आहे. ओम नमः शिवाय. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. तुळजाभवानी माता की जय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
नर्मदे हर.
या ठिकाणी आपल्याला त्रिशूलभेद तीर्थापाशी तुळजाभवानी मंदिर आहे. तिथं आपल्याला भेटण्यासाठी आपल्या बहीण आलेल्या आहेत, दाजी आलेले आहेत आणि भाचा आलेला आहे. या तिघांची आपल्याला या ठिकाणी भेट झालेली आहे आणि ते त्यांच्या वाटेला पुढे मार्गस्थ होणार आहेत आणि आपण आपल्या वाटेला पुढे भेडाघाटच्या दिशेने मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. तुळजाभवानी मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी समोरच आश्रम स्थित आहे. या ठिकाणी आपण दुपारची विश्रांती करूयात आणि त्यानंतर पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तुळजाभवानी मंदिराच्या समोर स्थित असणाऱ्या आश्रमामध्ये आपण भोजन प्रसादी प्राप्त करून थोडा वेळ विश्रांती करून आता पुढे मार्गस्थ होत आहोत. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर समोर जो मार्ग दिसतो त्या मार्गाने आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. आता आपल्याला कुंभेश्वर महादेव लंबेटा घाट या ठिकाणी पुढच्या तीर्थाकडे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने अर्धा किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक आडवा रस्ता लागलेला आहे. या आडव्या रस्त्याने आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. जर आपण जबलपूरच्या त्या हायवेपासून तिलवाडा घाटाकडे गेलो नसतो आणि या ठिकाणी जर यायचं म्हटलं असतं तर या डाव्या बाजूने आपण इथपर्यंत आलो असतो. आता आपल्याला या आडव्या रस्त्याने उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या त्रिशूलभेद तीर्थापासून लम्हेटा घाटाकडे जाण्यासाठी किनारा मार्ग नाहीये, कारण त्या ठिकाणी भोगवती गंगा म्हणून एक मैया आहे. त्या मैयाचा प्रवाह आणि पात्र थोडंसं मोठं आहे, तिथून आपल्याला पलीकडे मार्गस्थ होता येत नाही, म्हणून आपल्याला या मुख्य रस्त्याने पुढे मार्गस्थ व्हावं लागतंय. अशा प्रकारचा हा मुख्य रस्ता आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण अर्धा किलोमीटर आपण पुढे आल्यानंतर या ठिकाणी लम्हेटी गाव आपल्याला दिसायला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी उजव्या बाजूला एक बोर्ड लागलेला आहे श्री परमहंस आश्रम कडे जाण्यासाठीचा. तर आता आपल्याकडे वेळ शिल्लक आहे अजून, तर आपण आश्रमाकडे न जाता या सरळ रस्त्याने आपण कुंभेश्वर तीर्थापर्यंत जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. लम्हेटी गावात आल्यानंतर या ठिकाणी कुंभेश्वर महादेव मंदिर आहे रस्त्याच्या उजव्या बाजूला, तर त्या ठिकाणी आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. प्राचीन असं कुंभेश्वर महादेव शिवलिंग आहे. या ठिकाणी दोन शिवलिंग एका ठिकाणी स्थित आहेत. नंदी महाराजांच्या परवानगीने आपण दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मंदिराच्या आतमध्ये प्राचीन असे मूर्तींचे शिलालेख आहेत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कुंभेश्वर महादेव मंदिरामध्ये दर्शन घेऊन आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. पुढे जाण्यासाठी मंदिराच्या बाहेर निघाल्यानंतर मंदिरासमोर जो मार्ग आहे त्या मार्गाने उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कुंभेश्वर महादेव मंदिर हे नर्मदा मैयाच्या किनारी स्थित आहे आणि या ठिकाणी लक्ष्मणेश्वर रामेश्वर धाम असं लिहिलेलं आहे आणि एक कथा जी आहे नर्मदा पुराणातली त्याचाही उल्लेख या ठिकाणी केलेला आहे की ज्यावेळेस त्रेतायुगामध्ये राम आणि रावण यांच्यामध्ये ज्यावेळेस युद्ध झालं होतं त्या युद्धामध्ये भरपूर जीवितहानी राम आणि लक्ष्मणांच्या हातून घडली होती. त्या जीवितहानीच्या पातकातून बाहेर पडण्यासाठी म्हणून रामजींनी आणि लक्ष्मणजींनी या ठिकाणी दोन शिवलिंग एकाच ठिकाणी स्थापित करून या ठिकाणी तपश्चर्या केली होती. असं या ठिकाणी मंदिराच्या बाहेर एक मार्गदर्शक फलक लावलेला आहे, त्या फलकामध्ये ही कथा लिहिलेली होती. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा आता पुढे जाण्याचा मार्ग आहे आपला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्याचबरोबर हे लंभेटा तीर्थ जे आहे ते लंभेटा तीर्थ म्हणजे जबाली ऋषींची तपोभूमी आहे असं म्हटलं जातं. आणि या ठिकाणी जो घाट स्थित आहे त्या घाटावरती आपण गेलो नाही, कारण आपल्याला वरूनच नर्मदा मैयाचं दर्शन झालं होतं, त्याच्यामुळे आपण घाटाकडे न जाता या मुख्य रस्त्याने पुढे मार्गस्थ आहोत. तर या घाटाला नया भेडा घाट असं सुद्धा म्हटलं जातं. आपण पलीकडल्या बाजूने भेडा घाटचं दर्शन घेतलं होतं, तर या ठिकाणी दक्षिण तटावरती हे नया भेडा घाट म्हणून स्थित आहे. आता आपण या मार्गाने सरळ सरळ इमलिया या गावाच्या दिशेने मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. लमेटी गावातून थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी एक हॉटेल आहे, तिथे आपल्याला चाय प्रसादीसाठी बोलवण्यात आलं होतं. चाय प्रसादी स्वीकारून आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी एक पाण्याची टाकी दिसतीये. या पाण्याच्या टाकीपासून आपल्याला उजवीकडे वळायचं इमलिया घाटाकडे जाण्यासाठी आणि या ठिकाणी इमलिया घाटापाशी माँ रेवा आश्रम स्थित आहे. आजच्या संध्याकाळच्या विश्रांतीसाठी आपण त्या ठिकाणी थांबण्याचा प्रयत्न करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या परिक्रमेतल्या एकशे एकव्या दिवसाच्या पडावामध्ये आपण हनुमान मंदिर निगरी या ठिकाणाहून पुढे मार्गस्थ होऊन साधारण परिक्रमेतला वीस किलोमीटरचा टप्पा गाठून या ठिकाणी माँ नर्मदा सेवा आश्रम इमलिया घाट या ठिकाणी आपण विश्रांतीसाठी थांबत आहोत. या ठिकाणी आपण साडेचार वाजताच पोहोचलो होतो, पण या ठिकाणी जे महात्मे आहेत त्यांच्याशी सत्संग करता करता कसा वेळ गेला हे आपल्याला कळालं नाही, त्याच्यामुळे आपण आता सध्या हा व्हिडिओ बनवत आहोत. या झाडांच्या पलीकडे नर्मदा मैया प्रवाहित आहे आणि आपण या निसर्गरम्य सुंदर अशा आश्रमामध्ये संध्याकाळी विश्रांतीसाठी थांबत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी नर्मदे हर.